श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. मैत्रिणींनो, घराची प्रगती होण्यासाठी फक्त ही दोन कामे करा. खूप प्रयत्न करून, मेहनत करून मनासारखं फळ भेटत नाही आणि यामध्ये कुठेतरी आपल्याला चुका होत असतात. आपण अशा काही चुका करतो ज्यामुळे आपल्या घरामध्ये बरकतच होत नाही, कारण श्रीमंत लोक त्यांच्याकडून अशा चुका होऊच देत नाहीत. श्रीमंत लोक ज्यांना जर वेळ नसेल तर ती कामं दुसऱ्यांकडून करून घेतात, परंतु अशी कामं चुकवतही नाहीत. त्यामुळे घरामध्ये बरकत होण्यासाठी ही दोन कामे नक्की करा. अनेकदा महिलांना या गोष्टी खूप वाईट वाटतात, पण यामागे एक मोठा अर्थ दडलेला असतो. वास्तुशास्त्रानुसार काही सवयी अशा असतात ज्या स्वतः सोबत दारिद्र्यता आणि गरिबी घरात आणतात. जर तुम्ही या गोष्टींकडे लक्ष देत नसाल आणि या गोष्टी करत राहिला तर तुमच्या घरातील गरिबी कधीही दूर होणार नाही. जशी चांगली कामे करणाऱ्या व्यक्तीला चांगले फळ मिळते, तसेच काही वाईट सवयी असतात. पूजा केल्यामुळे आपल्याला नेहमीच वाद आणि त्रासाला सामोरे जावे लागते, कारण या वाईट सवयीमुळेच आपली माता लक्ष्मी नाराज होते. अशा कोणत्या सवयी आहेत ज्या वडीलधाऱ्या मंडळी ही करू नका असं नेहमी आपल्याला सांगत असतात आणि असं जे असतात ते आपल्याला सांगतही असतात आणि ज्या आपल्या घरात गरिबी आणि दरिद्रता आणतात, त्यामुळे आपले जीवन यशस्वी होत नाही. चला तर मग जाणून घेऊया. त्याआधी जर तुम्ही इच्छित आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला सदैव राहावा तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. जर तुम्ही कधीही स्वयंपाक करत असताना अस्वच्छ भांडी खूप वेळ तसेच बेसिनमध्ये ठेवू नयेत. जेवण झाल्यानंतर लगेच ती भांडी धुवून त्या जागी ठेवायची हवेत. आणि लोकांची अशी सवय असते की रात्री जेवल्यानंतर भांडी न धुता सकाळसाठी तशीच ठेवतात, पण या सवयीमुळे तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा जास्त तयार होते. त्यामुळे स्वयंपाकघरात कधीही अस्वच्छ भांडी ठेवूही नका. यामुळे राहू केतूचा अशुभ परिणाम तुमच्या घरावर होतो. याशिवाय जेवणानंतर कधीही ताटात हातही धुवू नका. असं केल्यामुळे तुम्ही तुमचे भाग्य कमकुवत बनवता. जेवणानंतर भांडी लगेच स्वयंपाकघरात ठेवा आणि जेवण नंतर स्वयंपाकघरानंतर स्वयंपाकघर किंवा बाथरूममध्ये हात स्वच्छ धुवा. भांड्यात हात धुतल्यामुळे तुमच्या आर्थिक स्थिती ही कमकुवत होत असतात. आजकाल असे दिसून येते की काही लोक आपल्या पलंगावरच बसून काहीही कामं करू लागतात. TV पाहतात, त्याचबरोबर पलंगावरच बसून जेवणही करू लागतात. पण ही अत्यंत वाईट सवय आहे. त्यामुळे घरातील लक्ष्मी रुसते. वास्तुशास्त्रानुसार पलंगावर बसून जेवण करणे टाळावे. असे सांगितले आहे की वास्तुशास्त्रानुसार पलंगावर बसून जेवण केल्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे आपला पलंग अस्वच्छ होतो आणि घरातील सुख शांती बिघडते. तसेच अनेकदा आळसामुळे किंवा आपल्या सवयीमुळे काही लोक स्वयंपाकघर स्वच्छ करण्याऐवजी स्वयंपाक बनवून तसेच अस्वच्छ ठेवतात. यामुळे स्वयंपाकघरातील अस्वच्छता पूर्ण घरात पसरते. त्यामुळे अशा घरामध्ये अस्वच्छता असते त्या घरामध्ये धनसंपत्तीचीही वाढ होत नाही. शास्त्र आणि पुराणामध्ये झोपेचे वेळापत्रकही निश्चित केलेले आहे. सूर्योदयाच्या आधी उठणे आणि रात्रीच्या वेळी झोपणे खूप चांगले सांगितले आहे. पण काही लोक आळसामुळे सूर्योदयाने सूर्यास्ताच्या वेळी झोपत असतात. ते खूप अपशकुन मानले जाते. यामुळे माता लक्ष्मी त्या व्यक्तीवर नाराज होते आणि त्या व्यक्तीला घर सोडून जाते आणि ह्या पूजेसाठी उत्तम मानली जाते. आणि यावेळी झोपणे आणि आडवे होणे अशुभ मानले गेले आहे. याशिवाय ज्या पलंगावर तुम्ही झोपता तेथे कधीही अस्वच्छताही ठेवू नका. पलंगावर अस्वच्छता किंवा फाटकीचा चादर घालूही नका किंवा बेडशीटही टाकू नका. त्यामुळे नकारात्मक ऊर्जेचा परिणाम तुमच्या नशिबावर होतो. सकाळी उठल्यावर पलंग साफ करा, चादर व्यवस्थित लावा. खूप दिवस एकच चादर पलंगावरही ठेवू नका. घाणेरडी चादर पलंगावर ठेवल्यामुळे तुमच्या घरात दरिद्रता येते. दररोज पूजा केल्यानंतर पूजाघर किंवा मंदिर स्वच्छ करा. पूजाघर कितीही अस्वच्छ ठेवू नका, कधीही अस्वच्छ ठेवू नका. असे केल्यामुळे तुमच्या घरात प्रगती होतच नाही आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहते. जर तुम्ही दररोज पूजा करत नसाल तरीही मंदिरात कधीही धूळ जमा होऊ देऊ नका. असं केल्यामुळे तुमच्या घरात दरिद्रता तयार होते, मानसिक तणाव कायम राहतो. याशिवाय हिंदू धर्मात पूजा, उपवास आणि नियम यांना खूप महत्त्व दिले गेले आहे. तुम्ही पूजा उपवास करत नाही यामुळे माता लक्ष्मी रुष्ट होते आणि ज्यामुळे तुमच्या घरात आर्थिक अडचणी निर्माण होऊ शकतात आणि गरिबींना सामोरेही जावे लागते. याशिवाय कधीही एका हाताने चंदनही लावू नका किंवा घासूही नये. असं केल्याने नारायणाचा अपमान होतो. असे मानले जाते की असं केल्यामुळे माता लक्ष्मी देखील रागवत असते. हे त्यांच्या अपमानासारखेच असते. त्यामुळे चंदन घासल्यानंतर तो थेट देवाला लगेच लावू नये. चंदनादी एखाद्या पत्रावर ठेवा, नंतर देवी देवतांना अर्पण करा. तसेच रात्रीच्या वेळी पूजा अर्चा कधीही रिकामे हात ठेवू नका. देवीची मूर्ती एका फोटोवर एखादे कापड टाका किंवा पूजाघराच्या दरवाजावर लावा. त्यामुळे मूर्तीचा दोष लागत नाही. वास्तुशास्त्रानुसार रात्री कपडे धुणे टाळावे. असं केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते.
रात्री नकारात्मक ऊर्जा जास्त प्रभावशाली असते, म्हणून रात्री कपडे धुण्यामुळे घरातील व्यक्ती आजारीही पडू शकते. याशिवाय अनेक लोक रात्री झाडू मारत असल्याचेही पाहिले आहे. वास्तुशास्त्रानुसार संध्याकाळनंतर झाडू मारण्यास कठोर मनाई करण्यात आलेली आहे. शास्त्रानुसार झाडूमध्ये मात्र माता लक्ष्मीचा निवास असतो. यामुळे जे कोणी रात्री किंवा संध्याकाळनंतर झाडू मारतो त्यावर माता लक्ष्मी रुष्ट होते आणि वास्तुदेवता सुद्धा नाराज होतात. तसेच अनेक वास्तुदोषही निर्माण करतात. याशिवाय घरातील बाथरूम किंवा टॉयलेटचा दरवाजा नेहमी बंद ठेवावा. त्यांना उघडे ठेवले तर घरात नकारात्मक ऊर्जा पसरते. नखे चाळण्यासारखी सवय असते लोकांमध्येही दिसून येते. नखे चघळणाऱ्यांना लोकांचा सूर्य दुर्बल होतो. अशा लोकांना डोळ्यांच्या समस्याही निर्माण होतात आणि विनाकारण अपयशालाही सामोरे जावे लागते. तसेच काही लोकांची सवय असते की इथे तिथे चप्पल टाकतात. चप्पल फेकण्याची हीच सवय तुमच्या जीवनात नकारात्मकताही आणू शकते. विशेषतः चप्पल कधीही मुख्य दरवाजावरही ठेवू नये. त्यामुळे घरात माता लक्ष्मीचे आगमन थांबते. चप्पलसाठी नेहमी एक स्टँड बनवून ठेवा, त्यावरच चप्पल ठेवा. नंतर वास्तुशास्त्रानुसार जुनी डायरीसुद्धा नकारात्मक ऊर्जा निर्माण करते, ज्यांचा परिणाम कुटुंबातील सदस्यांवर आणि त्यांच्या प्रगतीवर होतो. तसेच घरामध्ये जुनी वर्तमानपत्रेही ठेवू नका. थोडेसे असतील तर ठीक आहे, परंतु रद्दी पेपर घरात साचूही नका. तुमच्या घरात जुनी वृत्तपत्रे खूप दिवसांपासून साठलेली आहेत तर आजच बाहेर काढा किंवा कबडवाल्याकडे त्या ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर कोणतेही पैसे घेऊन नयेत. असं केल्याने तुमच्याकडे कर्जाचा बोझा वाढतो, दिलेले पैसे न मिळाल्याचा धोकाही निर्माण होतो. त्यामुळे धनहानी होण्याची शक्यता असते. संध्याकाळनंतर दूध, दही, मीठ यासारख्या वस्तूंचे दानही करू नये. या वस्तूंच्या दानामुळे आर्थिक परिस्थिती खालावते. ज्या लोकांच्या घराच्या मुख्य दरवाजावर अंधार असतो त्यांच्यात अनेक कामात अडथळेही येतात. त्यामुळे खूप मेहनत केल्यानंतरही त्यांना यश मिळत नाही. घरात लावलेल्या घड्याळाची वास्तूशी खूप मोठा संबंध आहे. जर तुम्ही उशाखाली घड्याळ ठेवून झोपत असाल तर तुमची वाईट काळाची सुरुवात होऊ शकते. घरातील भिंतीवर लटकलेले घड्याळ नेहमी चालूच असावे. ते बंद पडल्यास त्वरित दुरुस्त करून घ्यावे. घरात बंद घड्याळ घराची प्रगती थांबवते व माता लक्ष्मीचे आगमनही होत नाही. विजेची खराबी झालेली उपकरणे घरात ठेवणे वास्तुशास्त्रानुसार अशुभ मानले जाते. त्यामुळे खराब उपकरणे अनावश्यक तणाव निर्माण करतात आणि याचा परिणाम मुलांच्या मानसिक आणि शारीरिक स्थितीवरही होत असतो. घरात कधीही जुने, खराब किंवा गंजलेले कुलूपही ठेवू नये. या खराब कुलपामुळे घरातील सदस्यांच्या प्रगतीत अडथळेही येतात. ही कुलपे त्वरित काढून टाकावीत. स्वयंपाकघरात गॅसवर कधीही रिकामी किंवा अस्वच्छ भांडीही ठेवू नका. स्वच्छ ही भांडी ठेवू नका.
नेहमी चुलीचा स्वच्छ ठेवा आणि त्यामुळे घरात सुख समृद्धी शांती येते. पुराणामध्ये सांगितले आहे की चुलीवर रिकामे भांडे ठेवले तर घरात दरिद्रतेचा वास होतो. अशा लोकांच्या घरात कधीही भरभराट होत नाही. स्वयंपाकघर ही मंदिरानंतर सर्वात पवित्र जागा आहे. तेथे देवी देवतांचे वास्तव्य असते. मैत्रिणींनो, आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ हर हर महादेव.